नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी पावणे सहाच्या सुमारास मरगुबाई मंदिरासमोर जमवाडी सांगली येथील रोडवर आरोपी मंगेश उर्फ अवधूत संजय आरते आणि जय राजू कलाल आणि चार बालगुन्हेगार यांनी प्लॅनिंग करून यातील आरोपी मंगेश उर्फ अवधूत संजय आरते याच्या मेहुणीबरोबर मयत अनिकेत तुकाराम हिप्परकर यांचे प्रेमसंबंध असल्याच्या कारणाने आणि आरोपी मंगेश उर्फ अवधूत संजय आरते यांच्या वाढदिवसादिवशी झालेला भांडणाचा राग मनात धरून मयत अनिकेत तुकाराम हिप्परकर वय वर्ष एकवीस हा जिमसाठी जात असता आरोपी मंगेश उर्फ अवधूत संजय आरते वय वर्ष सत्तावीस याच्या सांगण्यावरून आरोपी राजू कलाल आणि चार बालगुन्हेगार यांनी कोयत्याने त्याच्या पाठीवर, डोक्यात, डोक्याच्या मागे, डाव्या डोळ्याच्या भुवईवर, कमरेवर वार करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारले आणि पसार झाले होते. सदर आरोपींचा शोध घेण्याचे आदेश पोलीस निरीक्षक संजय मोरे साहेबांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार हे आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार संतोष गळवे, गौतम कांबळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळताच सदर गुन्हेगार कृष्णा नदीकाठी लपलेले आहेत अशी बातमी मिळताच पोलीस पथकाने आरोपींचा पाठलाग करून शिताफीने पकडून आरोपींच्या मुसक्या आवळल्या आणि पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री संजय मोरे हे करत आहेत.